विश्वास टाकून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये शेंडगे वस्ती असेल, खेडकर मळा असेल, दत्तवाडी असेल, या सर्व युवकांनी या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, आज बीजेपी म्हणजे श्रीगोंदा नगर मतदारसंघात आज शुभम खेडकर यांनी बीजेपी मध्ये प्रवेश केलाय आणि यांच्यासोबत हे बरोबर भरपूर कार्यकर्ते आहेत. तर आज त्यांना विचारूया काही प्रश्न. तर सर, तुम्हाला बीजेपी मध्ये जे पक्षात प्रवेश केला, स्वतः प्रताप भाई यांनी तुम्हाला पक्षात घेतलं, तर तुम्हाला कसा अनुभव वाटतं?
हां. हो हो.
काय का पक्ष बदला वाटला तुम्हाला?
आता सांगायचं झालं तर एक असं आहे बरं का, काय झालं, आम्ही दोन हजार चौदा पासून आम्ही तिथं विद्यार्थी संघटनेचं काम पाहिलं. मी दोन हजार चौदा पासून तिथं काम पाहत असताना असे अनुभव आले की बुवा आपलं इथं थांबून काही उपयोग नाहीच आहे. म्हणजे आपण समजा एखाद्या गोष्टीचा समजा आपण फोन केला, समजा आता कुणी जोडीदार आहे त्याचं काय, आता मित्रांचे कामं राहते, आता चला हे हाय दादांच्या जवळ आहेत, आपल्याला सगळे फोन करतात. पण काय झालं आता नेमकं जे आपण फोन करायचे फोन नाही उचलणार, आपल्याला माहिती तर थोडक्यात किंमतच नव्हती देत अशा हिशोबाने.
यांनी आता सांगितल्यानुसार त्यांना त्यांचा मान सन्मानाला थोडा ठेच लागलेली होती. आता त्यांनी ज्या प्रकारे पक्षात, समोर बघा सर, पक्षात एकदम सर असे गुंग होऊन जातात की काय प्रश्न विचारले जातील, एकदम कॅज्युअली सगळं. त्यांनी आता शनी चौकात आम्ही बघितलं, जेसीबीतून एकदम त्यांची एकदम जय्यत तयारी होती, सगळे असंख्य कार्यकर्ते होते, जवळजवळ पाचशेच्या आसपास तुमचे तरुण उभा होते सगळे.
नाही नाही. हो हो
आणि तिथं फोटो पण माझ्याकडे, व्हिडिओ पण मी तुम्हाला अटॅच करून तिथं टाकल तो. तर अजून तुम्हाला आता पक्षात प्रवेश झाला, तुम्हाला तुमचा मान सन्मान भेटला असं तुम्हाला वाटतं?
हो, सगळा मान सन्मान आपल्याला, म्हणजे काय त्यांच्याकडून अपेक्षा नाहीच आहेत. आपलं काय असतं बुवा, चला जेव्हा अडचणीत कोणाला मित्राला.
बीजेपी आपल्या श्रीगोंद्यात भरपूर असं लाट आलेली विकीदादांची.
शंभर टक्के लाट आहे.
तुम्ही रील्स असंख्य
उद्यापासून, आजपासूनच, उद्यापासून नाही, आजपासूनच आम्ही कामाला लागणार आहे. जेवढं जेवढं लीड मला देता येईल मी तेवढं एक नंबर वार्डातून देणार आहे. त्याचा सर्वे तर नंतर होईलच मतदान झाल्याच्या नंतर.
हे खेडकर माळा जे आपण बोललो जातो कोर्टाच्या बाजूला, जे आपल्या शनी चौकापासून ते
खेडकर माळा असो, वराडे माळा आहे, तिथं पुंडकर माळा आहे, बुरुडेवाडी, दत्तवाडी, मकरेवाडी, सगळं याच्यात त्याच्यात मतदान आहे. काय झालं, खड्याचा नंबर झालं, हे असे ते एक नंबर वार्डात येतात. तर त्यांचं जेवढं जेवढं लीड देता येईल तेवढं मी प्रयत्न करणार आणि दादांना निश्चित लीड तिथं द्यायचा प्रयत्न करणार.
विकीदादा निवडून आले म्हणजे हे कार्यकर्ते निवडून आल्यासारखंच आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तेच नक्की होईल असं.
हो
येत्या वीस तारखेला मतदान झाल्यानंतर तीस तेवीस तारखेला रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही जय्यत तयारी करणार.
हो, तेवीस तारखेला जय तयारी, आम्ही विजयाची तयारी आजपासूनच चालू करणार.
आज जसं केलं तुम्ही त्या शनी चौकात पक्षात जसं प्रवेश केला त्याच्यापेक्षा डबल तुमची तयारी असेल.
त्याच्या आज जे शिबिर होते तेव्हा आम्ही एल आर आणणार आहे.
तर
एल आर मध्ये ते आपले वीर खांद्याचं मशीन असतं थ्री फिफ्टी, ते आम्ही आणणार आहे.
बघा हे बाकीचे एकदा दाखवा, हे सगळे बाकीचे पण एकदा त्यांना पण दाखवा.
आता या ठिकाणी सगळे कार्यकर्ते म्हणजे आता यांनी म्हणले मिटिंग आहे, त्यामुळे आपण काय लय जण बोलू नाही, सगळे ऑफिसला आहेत.
नाही, माझ्याकडे व्हिडिओ आहे तुमचे, पण मी आता व्हिडिओ टाकल तर जे शनी चौकात जे घडलेलं आहे, जे असं त्यांचा पक्षात ज्या प्रकारे प्रवेश झालाय ते दाखवतो मी सगळं.
हो, आपण बी काढलेले त्यात बी आहेत.
आणि अजून काय म्हणणं असेल तर तुम्ही बोलू शकता.
माझं काहीच म्हणणं नाहीये. विकी दादांचा विजय निश्चित आहे. आज मी ठामपणे सांगतो तुम्हाला, आणि विजय निश्चित होणारच आहे शंभर टक्के.
तुम्ही आले म्हणजे पाचशे हजार मतदान घेऊन आलेले इथं.
शंभर टक्के मतदान होणार, कारण की माझ्या मागं जेवढे पब्लिक, माझ्या जेवढे मित्र परिवार असेल किंवा आता माझा हा फॅमिली असेल सर्व, कारण की कामांच्या ह्याच्यामुळे माझा तिथं सर्व म्हणजे सर्वांचा संपर्क आहे.
त्यांची फॅमिली असेल,
जे सी बीचा बिझनेस असल्यामुळे प्रत्येकांच्या इथं येणं जाणं असतं, त्यामुळे माझा तिथं तर एक नंबर वार्डात चांगला संपर्क आहे.
बरोबर,
शंभर टक्के दादांना तिथून मी सर्वांना विनंती करेन की बाबा दादांना जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न आपल्या एक नंबर वार्डातून करावा.
लीड देत आहे. विकीदादा पण पहिल्यांदाच निवडणूक लढतायत, तर त्यांना असे युवा कार्यकर्ते येऊन भेटतायत, ते असं एकदम त्यांच्यासाठी पण आयुष्यभरासाठी जमेची बाजू आहे.
हो, शंभर टक्के युवा पिढी सगळी आता इकडे येटेच होणार. जसं जसं हे होईल तसं तसं.
जसे बबनदादांचे जुने कार्यकर्ते ओळखले जातात तसं तुम्ही युवा कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणार.
हो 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 युवा कार्यकर्ते म्हणून आम्ही हो शंभर निश्चित टक्के शंभर टक्के आम्ही रिझल्ट देणार. आलोय म्हणजे आम्ही नुसतं आलोय ही जर आपल्या हवा करायची इकडे असला नाही, आपण रिझल्ट देणार शंभर टक्के.
शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद, Thank you.
धन्यवाद. धन्यवाद.